नमस्कार मंडळी, नाद शेतीचा नाद बैलांचा यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. आज आपल्याला म्होरकी कशी बनवायची ते शिकायचं आहे. खरं तर काय झालेलं आहे, म्होरकी जुनी जी मंडळी होती, जुनी जी पिढी होती ती बनवत होती, पण झालंय काय आता नवीन नवीन म्होरक्या मिळत आहेत, बाजारामध्ये म्होरक्या मिळतात, त्यामुळे ते म्होरक्या विकत घेतात. त्यामुळं म्होरक्या बनवायला काही जणांना जमत नाही, नवीन पिढीला जमत नाही. तर आपण म्होरकी कशी बनवायची ते आता शिकायचं आहे. तर आपल्यासोबत आहेत आमचे जिवलग मित्र अजित जगताप. अजित जगताप हे आपल्याला म्होरकी कशी बनवायची ते शिकवणार आहेत. नमस्कार.
नमस्कार.
बरं, तुम्ही आता म्होरकी बिरकी शिकवणार आहे, तर तुम्ही म्होरकी बिरकी शिकली कशी, कशी काय, काय तुमचा अनुभव आहे त्यातला किंवा आम्हाला बाहेर सांगा.
मी म्होरकी नववीत असताना शिकलेलो. नववीत असताना.
नववीत असताना. शाळेत जात असताना?
शाळेत असताना म्हणजे मी म्होरकी शिकलेलो आहे.
हा.
म्होरकी, चाडगाठ हे ते सगळं शिकलेलो आहे.
चाडगाठ पण तुम्हाला जमते?
हा.
आपण म्हणजे चाडगाठचा जे व्हिडिओ आहे ना, तर चाडगाठचा व्हिडिओ स्वतंत्र घेऊ. बरं, आता तुम्ही म्होरकी कशी बनवायची ते आता आम्हाला सांगा, किती कासरा लागतोय काय ते पण सांगा.
चला आपण आता म्होरकी कशी बनवते ते बघूया. आपल्याला बघा, बैलासाठी आपल्याला एक 3 वाव कासर लागतो बैलासाठी.
बैलासाठी 3 वाव.
3 वाव कासर लागतो आणि गायसाठी एक अडीच.
गायसाठी 2.5 वाव कासर.
2.5 वाव आणि बैलासाठी 3 वाव कासर लागतो आपल्याला.
करा चाल.
तर आपण आता म्होरकी कशी बनवायची ती, आपण म्होरकीसाठी आपल्याला 2 गाठी तयार कराव्या लागतात, बनवाव्या लागतात, तेव्हा म्होरकी तयार होते.
2 गाठ.
2 गाठी. तर आपण पहिली गाठ कशी हा, म्हणजे सेम, म्हणजे तसे थोड्याफार सेमच येतात, थोडेसे म्हणजे वेगळे येतात ते.
दोन सेमच गाठी का?
पण आपण आता कशा बनवायचे ते आपण बघूयात.
कासरा पहिला दुमेरी घ्यायचा मंडळी.
पहिल्यांदा कासरा दुमेरी घ्यायचा आहे, असा पायामध्ये अडकवायचा आहे. असा पायामध्ये अडकवल्यानंतर असा हातामध्ये धरायचा आहे आणि हातामध्ये धरल्यानंतर तो असा याच्यावर टाकायचा आहे.
दुमेरी कासरा टाकायचा.
असा ह्याच्यावरती टाकल्यानंतर जे असा हातामध्ये धरलेला आहे आणि ह्याच्यावरती टाकलेला आहे, तेव्हा ह्याच्या जो खालून आलेला जो आहे ना कासरा, त्याच्या खालून हात घालून असा खालच्या साईडला आपल्याला धरायचं आहे.
असं धरायचं.
असं धरायचंय. असं धरल्यानंतर ही आपली करंगळी आणि अंगठा असा आतल्यात आपण असं असं गोल फिरवून घ्यायचंय.
फिरवून घ्यायचं.
फिरवून घेतल्यानंतर जो आपल्या मनगटाच्या खालून जो कासरा हा वरून असा खालून फिरून जो आलेला आहे, तो आपल्याला इथून हा हात घालून असा शा हातात धरायचा आहे आणि शा अंगठ्याच्या इथे जो कासरा आहे तो इथेच धरायचा, असा असाच धरायचा आहे. आणि असं धरल्यानंतर ह्या अंगठ्याचा आणि हा हा दोन्ही मिळून एक साथ एकत्र वडवडून घ्यायचे.
वडून
हे असे दोन्ही एक समान वडून घ्यायचे की दोन्ही साईडचे टोकं आपले सेम होतील असे. असे दोन्ही साईडचे सेम होतील असे टोकं आपल्याला कमी जास्त करून आपण ऍडजस्ट करून दोन्ही टोकं कमी जास्त करू शकतो, आपण दोन्ही साईड वाढवू शकतो.
आणि असे हे असं हे केल्यानंतर एक इथं अशी फुलासारखी एक गाठ तयार होते.
ही पहिली गाठ.
हे पहिली गाठ आहे, अशी फुलासारखी तयार होते. अशा प्रकारे पहिली गाठ होते. ह्या गाठीचं हे पुढचं फ्रंट साइड आहे आणि ही बॅक साइड आहे. तुम्ही बघू शकता अशा प्रकारे गाठ तयार होते. नंतर आपण दुसरी गाठ तुम्हाला बघायची.
हा, दुसरी गाठ, दुसरी गाठ पण सांगा. हे बघा, अशा पद्धतीत गाठ तयार होते दोन्ही साईडनं बघा. आता आपल्याला दुसरी गाठ शिकायची याची.
आता आपण दुसरी गाठ कशी ही करायची ते आपण बघू. हे दोन्ही सेम झालेत का नाही एकदा कन्फर्म करायचं. त्यानंतर हे आपण हे अशी जी मोठी साईड आहे अशी वरच्या साईडला धरून, वरच्या साईडला धरून एक उजव्या हातात आणि एक डाव्या हातात असे उजव्या हातात आणि डाव्या हातात असे दोन टोकं तयार होतात.
हे दुमेरी साईड,
तर आपण जे डाव्या हातातलं जे टोक आहे, डाव्या हातातलं ही गाठीचं तोंड आपल्या साईडला करून जे डाव्या हातातलं जे टोक आहे ते आपल्या हातात धरायचंय आणि जे उजव्या हातातलं आहे ते असं पायामध्ये अडकवायचंय. पायामध्ये अडकवल्यानंतर हे गाठीचं बघा, हे फुल जे तयार झालेलं आहे हे वरच्या साईडला आलं पाहिजे. वरच्या साईडला आल्यानंतर नंतर मग आपण ही दुसरी गाठ कशी हे करायची ते आपण बघूयात. दुसऱ्या गाठीला ज्यावेळेस आपण हे करतो त्यावेळेस ह्या साईडने जो मोठा भाग असतो ना तो असा हातामध्ये धरायचा आहे आणि हे जे टोक आहे दुमेरी जे हे टोक आहे हे आपण ह्याच्या वरती धरायचे, असं
हे दुमेरी, हे असं धरून घ्यायचंय.
असं धरून घ्यायचंय. आणि त्यानंतर हा जो मोठा भाग आहे तो असं ह्याच्यावरून टाकून ह्याच्यामधून वळून घ्यायचा आहे, ह्याच्यामधून वळून घ्यायचं आहे.
त्याच्यानंतर हा असं ह्याच्यामधून वळून घ्यायचं आहे.
ह्याच्यामधून वळून घेतल्यानंतर जे इथून जे काही ह्यातून वळून घेताना इथे जे दोन हे आत गेलेले आहेत ना, दुमेरी जे भाग आत गेलेला आहे त्याच्या दोन्हीच्या मधून वळून घ्यायचा असा हा कासरा परत वरून घ्यायचा खालून जो आलेला आहे तो.
दुमेरी हा कासा लावून घ्यायचा आहे,
आणि नंतर जे आपण हे टोक इथे वरती धरलेलं होतं ना ह्याच्यामधून हे असं वळून घ्यायचंय. असं वळून घेतल्यानंतर इथं अशी एक गाठ तयार होते.
गाठ तयार होते.
अशा प्रकारे म्होरकी तयार होते दोन गाठी मिळून. तर तुम्ही बघू शकता.
हे बघा मंडळी, अशा पद्धतीने म्होरकी तयार झालेली आहे. अजित जगताप यांनी म्होरकी तयार करून आपल्याला दिलेली आहे, दाखवलेली आहे. हे बघा म्होरकी. धन्यवाद, तुम्ही अत्यंत उपयुक्त असे शेतकऱ्यांना माहिती दिल्याबद्दल तुमचे आभारी आहे.
नमस्कार.
चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.